ओमकार उदावंत यांच्या वतीने स्नेहसंवाद मेळावा मिसळ पार्टीचे आयोजन. प्रभाग क्रमांक 16 येथील सामाजिक कार्यकर्ते ओंकार गोरख उदावंत हे नेहमी सामाजिक क्षेत्रात सक्रिय असतात. पण सामाजिक सेवेचं कार्य करताना सामान्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी आपल्या ज्येष्ठ अनुभवी समाजसेवकांचा सल्ला आणि मार्गदर्शन घेणे जितके गरजेचे आहे, तितकंच त्यांच्याशी संवाद साधण्याची देखील आवश्यकता आहे. आणि ह्याच जाणीवेतून ओंकार गोरख उदावंत यांनी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत प्रभाग क्रमांक 15 येथील नागरिकांसाठी मिसळ पार्टी आणि संवाद मेळाव्याचे आयोजन केले. या प्रसंगी उपस्थित असलेल्या मान्यवरांचे शाल व गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. तसेच मेळाव्यास आलेल्या युथ युवा फाउंडेशन तर्फे ओंकार गोरख उदावंत यांचे देखील अभिनंदन करण्यात आले. या प्रसंगी नाशिक शहर राष्ट्रवादी शरद चंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष गजानन शेलार, माजी नगरसेवक संदीप लेंडकर, मयूर अलंकारचे संचालक राजेंद्र शहाणे, भाऊसाहेब सोनवणे, निर्मला कॉलनी ज्येष्ठ नागरिक संघ अध्यक्ष, सुवर्णकार समाजाचे सामाजिक कार्यकर्ते गजूभाऊ घोडके, वाहतूक सेनेचे बाळासाहेब पाठक, मिलिंद भालेराव, रोशन शिंदे, भागवत पाठक, माजी नगरसेविका अर्चनाताई थोरात, भाऊसाहेब सोनवणे, अजिम सय्यद, मंडलिक ज्वेलर्सचे संचालक संजय मंडलिक आणि सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर तसेच प्रभागातील ज्येष्ठ नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. BBS NEWS NETWORK साठी प्रतिनिधी अमर सोळंके, नाशिक.
आज द्वारका काटेगल्ली येथे वापन मिसळ पार्टीचा कार्यक्रम आज आयोजित केला होता. त्या निमित्ताने सर्व पक्षीय आणि सर्व द्वारकेतील नागरिक यांनी उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
शिवसेनेच्या माध्यमातून गेल्या 15 वर्षापासून समाजकारण आणि समाजाची सेवा करणारे तरुण शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी मान्य ओमकार भाऊ उदावंत यांनी आज स्नेह मेळावा ठेवलेला आहे. गेल्या काही वर्षांपासून अनेक राजकीय घडामोडी घडल्या, याच्याही पुढे घडतील, पण ते एक आझाद शत्रू व्यक्तित्व कसं आहे, म्हणजे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय गजानन शेलार असतील, रोशन भाऊ शिंदे असतील, आमचे धर्मवीर गजू भाऊ घोडके, सर्व पक्षीय मित्रांनी त्यांना अजून शुभेच्छा दिलेल्या आहे आणि नक्कीच त्यांच्या पुढील वाटचालीस या तरुणांचं जर बघितलं तुम्ही, आजकाल माणसं लोकांना भाड्याने आणावे लागतात, पण उत्स्फूर्तपणे त्यांच्या मागे आज सर्व वार्ड क्रमांक 15 मधले सर्व नागरिक आणि तरुण महिला भगिनी सगळ्या आलेल्या आहेत. नक्कीच त्यांची वाटचाल आणि काम अतिशय स्तुत्य आहे आणि असंच त्यांनी राजकारणात पुढे येऊन समाजसेवा जी ते करताय त्याचा वसा त्यांनी कायम ठेवावा. इलेक्शन लढणं आणि निवडून येणं या दोन गोष्टी वेगळ्या असतात, पण आज जे लोकाभिमुख नेतृत्व तुम्ही तयार केलेलं आहे ओमकार भाऊ, त्याच्या पुढच्या वाटचालीस माझ्याकडनं मी खूप खूप शुभेच्छा देतो.
स्टार्ट.
आज ओंकार उदावंत यांच्या माध्यमातून स्नेह मेळावा या ठिकाणी ठेवलेला आहे. स्नेह मेळाव्याच्या माध्यमातून या ठिकाणी मंचावर जर का बघितलं तर सर्वच पक्षाची नेते मंडळी या ठिकाणी ओंकारच्या या स्नेह मेळाव्यास आले होते. याचा अर्थ असा का ओंकार हा एक चांगला कार्यकर्ता, नेता, चांगला समस्या सोडवणारा एक चांगला नेतृत्व या परिसरामध्ये नव्याने उदयाला येत आहे. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये निश्चितपणे द्वारका परिसर तसा खूप सुशिक्षित आणि सुसंस्कृत आहे. त्यामुळे ओंकारसारख्या एका इच्छुक उमेदवाराला निश्चितपणे या ठिकाणी प्रतिसाद चांगल्या पद्धतीनं मिळेल, याच्याबद्दल माझ्यामध्ये शंका नाही. एक ओंकार उदावंत निश्चितपणे या ठिकाणी त्यांचा उदय होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
BBS news या राज्यस्तरावरील 24 तास चॅनलसाठी खालील पदावर काम करणाऱ्या उत्साही, अनुभवी आणि शिकाऊ व्यक्तींची आवश्यकता आहे. तसेच राज्यात सर्वत्र जिल्हावार प्रतिनिधी, कॅमेरामन, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह नेमणे आहे. पदाचे नाव रिपोर्टर, कॅमेरामन, उपसंपादक, कॉपी एडिटर, व्हिडिओ एडिटर, निवेदिका, व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट. त्वरित खालील नंबरवर संपर्क करा. श्री भरत गोसावी, संचालक, 98227 85037. श्री सतीश रुपवते, संचालक, 83297 62302. श्री बंटी आढाव, संचालक, 8956199139.